नमस्कार. halad rusli kunku hasla ह्या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, मधमाशांनी चावल्यानंतर त्यांच्या काट्यांना मारण्यासाठी लेप लावण्यात आला तो माती आणि एक पाल्या औषधी पाल्याचा. आणि ते सकाळी उठल्या उठल्या दुष्यंतने पाहिलं, माझ्या अंगाला मातीमध्ये काय मिसळून लावलं आहे. हे पाहिल्यानंतर त्याचा संताप होऊ लागला. आरडाओरडा करून आई आई बोलू लागला. आई धावत धावतच तिथे येते. काकीकडे तो पाहत म्हणतो, तुमची हिंमत कशी झाली माझ्या अंगाला ही असली काही लेप लावण्याची, आणि तेही मातीमध्ये मिसळून. काकी सांगते, ह्या लेपामुळेच तुम्हाला आराम मिळाला आणि तुमचा जीव वाचलाय. पण ह्या गोष्टीला तो समजून घेत नाही. हे गावाकडचे अडाणी लोक असं म्हणत काकीचा अपमान तो करू लागला. आणि डॉक्टरला बोलवायचं सोडून माझ्या अंगाला हे काय लावत बसलात, डॉक्टरशिवाय काही पर्याय नसतो एवढंही माहीत नाही का साधं, म्हणून मला ह्या गावामध्ये या गावंढळ लोकांमध्ये यायला आवडत नाही. आईला तो सांगतो, माझ्यासाठी मिनरल वॉटर आण, मला आंघोळ करून पटकन हे धुवून काढायचं आहे. इकडे आपली कृष्णा आजारी असतानाही आईने सांगितल्याप्रमाणे सकाळी सकाळी सरपण आणायला गेली. सरपणाची सोय लावल्यानंतर निवांत जरा बसलीच होती तर लगेच स्वाती तिच्यासाठी चहा घेऊन येते आणि किती करशील गं, थोडासा आरामही कर असं म्हणत तिला आज काहीच काम करायचं नाही सांगू लागते. हे ऐकल्यानंतर तितक्यात तिची आई पाठीमागनं येते. आराम कोणी करावा तर महाराणी लोकांनी, तुमच्यासारख्या गरिबांनी नाही, आणि तुझा जन्म तर फक्त काम करण्यासाठीच झाला आहे असं म्हणत ती दोन पाण्याचे हांडे रिकामे करते आणि ते नेऊन आपटते आपल्या कृष्णासमोर आणि सांगते की आता हे दोन पाण्याचे हांडे ताजे ताजे तू भरून आणायचे. आईला स्वाती बोलू लागते, हा काय प्रकार, कालच तर भरलेले होते. इकडे दुष्यंतचा संताप झालेला असतो, पाणी आणायला खूप उशीर होऊन गेलाय, इतका वेळ लागतो का पाणी आणायला म्हणून चिडचिड करत असतो. मोबाईल पाहतो तर गौतमीचे इतके सारे मिस कॉल त्याला दिसू लागतात. मग घाईघाईने तो तिला फोन लावतो. गौतमी काळजीत असेल बिचारी, माझी किती काळजी करते. गौतमीला तो विचारू लागतो, काय झालं गं? त्यावेळेला ती म्हणते, मी तुला किती कॉल लावले, मला तुझ्याशी बोलायचं होतं, काही काळजीचं कारण आहे, काही प्रॉब्लेम आहे, कितीतरी प्रश्न माझ्या मनात येत होते, मला अजिबात चैन पडला नाही, मी रात्रभर झोपलेली नाही असं कौतुकाने सांगत असते. आणि हे सगळं दुष्यंतला खरंही वाटत असतं, खरंच तू माझी किती काळजी करशील, काही मेजर वगैरे एवढा प्रॉब्लेम झाला नाही, छोटासाच ॲक्सिडेंट झाला. आता छोटासा ॲक्सिडेंट असं म्हटल्यानंतर लगेचच तिकडे रिॲक्शन द्यायला लागते गौतमी. नक्की काय झालं तर तो सांगू लागतो, मला ना जरा मधमाशांनी चावलं आणि त्याच्यामुळे मी जरा अनकॉन्शियस होतो. आता शुद्धीवर आल्या आल्या सगळ्यात पहिले मी मोबाईल पाहिला आणि तुझे इतके सगळे मिस कॉल पाहिले, म्हणून मी लगेचच तुला कॉल करायला घेतला.
मग ती सांगू लागते, मधमाशांचा खूप डेंजर असतं, तू डॉक्टरकडे गेलास की नाही? मग तो म्हणतो, हो सगळं झालं व्यवस्थित, आता मी बरा आहे. मग ती डायरेक्ट मुद्द्यातच हात घालते, तू तुझ्या आईशी ह्या विषयावर बोललास का? तर तो सांगतो, मला यायलाच उशीर झाला, मी आल्या आल्याच मला माशा चावल्या, अनकॉन्शियस झालो, त्यामुळे बोलायचं राहून गेलं. मग ती म्हणते, नाहीतर मी माझ्या बाबांशी बोलू का, त्यांना पैसे द्यायला सांगू का तुझ्या ह्या बिझनेससाठी? तर तो लगेच म्हणतो, नाही एवढी काही गरज नाही गं, माझी आई खूप चांगली आहे, ती मला नक्कीच मदत करेल, तू काळजी करू नको. दोघंजणं एकमेकांशी मग बोलतात. पाणी घेऊन नोकर आल्यानंतर लगेचच मी चाललोय आंघोळीला असं म्हणत फोन ठेवतो. इकडे कृष्णाला पाणी भरायला तिची आई जायला सांगते. ह्या गोष्टीला विरोध स्वाती करू लागते. स्वातीला मग तिची आई सांगते, तू का एवढी चिडत आहेस आणि ज्याची कामं त्यांनीच करावा असं म्हटल्यानंतर लगेचच कृष्णा उठते आणि मी जाते ताई पाणी आणायला, नको आईसोबत वाद घालू. पण ती काही तिच्या आईला घाबरत नाही, तिच्या आईशी ती वाद घालू लागते. त्यावेळेला ती तिची आई तिला सांगते, मला देवाला ताजं ताजं दूध पण हवं आहे, तेव्हा ना तू दूध काढायला घे, ज्याची कामं त्यांनीच करायची. मग पाणी तर विहिरीमध्ये कितीतरी दिवसाचं असतं, ते कसं काय ताजं असणार? परत त्या गोष्टीवर वाद घालताना स्वाती आईशी वाद घालताना काही काही बोलू लागते. मग कृष्णा तिला थांबवते, आत्ताच्या आत्ता हे सगळं इथेच थांबव, फक्त पाणीच आणायचा विषय आहे ना, मी घेऊन येते. लगेच ती दोन हांडे उचलते आणि पाणी आणायला ती निघून जाते. ती निघून गेलेली पाहून कृष्णाची आई खूप आनंदी होते. मात्र स्वातीला इतका राग येतो तिच्या आईकडे, इतकी रागारागाने मोठे मोठे डोळे करून ती पाहते, आपली आई किती दुष्ट वागू शकते. पण हे सगळं वागण्यामागचं कारण म्हणजे लहानपणी जे घडलं कृष्णाच्या ती गोष्ट, ती आल्याने माझा नवरा मेला आणि त्याच्यामुळेच हे सगळं घडतंय असा राग तिने मनामध्ये ठेवला. ह्या रागापोटीच ती हे सगळं बदला घेते, कृष्णाला त्रास देते. इकडे कृष्णाच्या बहिणीचा म्हणजे पूजाचा फोन येतो. लाडकी लेक आईची म्हणजे पूजा. पूजाने कॉल केल्यावर किती दिवसांनी गं माझी आठवण आलीच नव्हती का तुला, असं म्हणत आईशी पूजा सांगू लागते की नाही गं, आठवण आली म्हणून तो कॉल केलाय मी. मग दोघीजणी गप्पा मारत असतात. कृष्णा तिथे पाणी भरता भरता त्या दोघींच्या गप्पाही ऐकत असते. कृष्णाला तिची चेहरा बघण्याची इच्छा असते, पण तिची आई काही पाहू देत नाही, मोबाईल फिरवून घेते आणि रेंज नाही असं म्हणते. इकडे कृष्णा सगळं काही ऐकत असते. पूजाची आई पूजाला सांगू लागते, गावामध्ये एक छान स्थळ आलं आहे, ते पुण्यालाच राहतात, त्यांचं दुकान आहे, इकडे थोडीफार शेती आहे, तुझी खूप मज्जा होईल जर तू ते लग्नाला होकार दिलास तर. हे ऐकल्यानंतर पूजा तिच्या आईला सांगू लागते, आता ना तू माझ्या लग्नाची काळजी करू नको, मला इकडे एक शहरात मुलगा आवडला आहे, माझ्यासोबतच काम करतो आणि आता आम्ही दोघांनी एकमेकांना प्रपोज पण केले, त्याच्या घरी तो लवकरच बोलणार आहे आणि मग आमचं लग्नही होईल.
तिची आई म्हणते, बापरे, तू इतकं सगळं स्वतःच ठरवून घेतलं, मला काही सांगितलं पण नाही. मग ती म्हणते, सांगण्यासाठीच तर फोन केला आहे ना गाई. मग दोघीजणी तिथे बोलत असतात आणि इकडे दोघींचं बोलणं कृष्णाच्या कानावर पडत असतं. कृष्णाला अंदाज येतो की एक मुलगा आपल्या बहिणीला आवडला आहे आणि त्याच्याशी तिला लग्न पण करायचं आहे. आता लग्नाची तयारीला लागायला हवं. तिला खूप आनंद होतो. मात्र त्या मुलाचं नाव काय आहे म्हणून पूजाची आई पूजाला प्रश्न करत असते आणि ती त्या मुलाचं नाव सांगणार तितक्यातच रेंज जाते. हॅलो हॅलो म्हणते, पण रेंज गेल्याने तिच्या आईचा इकडं संताप होत असतो. आणि खरं तर ह्या पांढऱ्या पायाच्या पोरीमुळेच रेंज गेली, ह्या आमच्या दोघींच्या गप्पा ऐकत होती म्हणूनच रेंज गेली बहुतेक, असं म्हणून चिडचिड करू लागते. परत फोन लावण्याचा प्रयत्न करते पण फोन काही लागला नाही म्हणून तिचा संताप होत असतो. आणि रागारागाने मग ती कृष्णाकडे पाहू लागते आणि कृष्णा लगेचच चल आपल्याला दूध घेऊन डेअरीवर जायचे असं म्हणत तिथून काढता पाय घेत असते. आणि कृष्णाची आई कृष्णाला दोष देत असते, पांढऱ्या पायाची आणि पांढऱ्या कानाची, तिच्यामुळेच तर रेंज गेली. इकडे कपडे धुवून येत असताना स्वाती समोरूनच इकडे आपली कृष्णा जात असते. कृष्णा तिला थांबवते आणि सांगते, ताई एक आनंदाची बातमी आहे. तिला विचारू लागते, आनंदाची बातमी काय? तर आपल्या पूजाला एक मुलगा आवडू लागला आहे, तिने तिचं लग्न ठरवलं आहे म्हणे. आता त्यांच्या लग्नाची तयारी आपल्याला करायला हवी. तिच्या लग्नासाठी मी देवाकडे नवस बोलायला मंदिरात जाते आणि पैशांची व्यवस्था आत्तापासूनच सुरुवात करते लावायला. हे ऐकल्यानंतर स्वाती म्हणते, खरंच मागच्या जन्माची पुण्य असेल म्हणून तू आम्हाला बहीण म्हणून मिळाली, नाहीतर आजच्या जगात कोणी कोणासाठी काही करत नाही गं. पण ती म्हणते, नाही, आपल्याला आता खूप जोरात तयारी करायला हवी, सगळे नियोजन लावायला हवे, आत्तापासून कामाला जोमाने लागायला हवं. स्वातीला खरंच खूप कौतुक वाटतं, भावासारखी आपल्याला ही देवाने बहीण पाठवली म्हणून. आणि कृष्णा इकडे सगळा हिशोब किताब व्यवस्थित कर आणि हिशोब लावल्यानंतर आपल्याला आता काय काय खरेदी करायचं आहे, किती किती पैसे लागेल तेही मला तू सांग. किती पैशांना काय येतं, किती पैशांना दागिने येईल, मानपानाचं सगळं सामान, सगळ्या पैशांची आत्तापासून जुळवाजुळव केली तर आपल्या लग्नापर्यंत तयारी होईल की नाही. आणि दागिनेही घ्यायला हवे, आपल्या बहिणीसाठी छान साडी, मानापानाचं सगळं घ्यायचं. इकडे दुष्यंतच्या घरामध्ये सगळेजण नाश्ता करायला बसलेले असतात आणि मैना काकू सांगते की दुष्यंत आज सगळं काही तुझ्या आवडीचं बनवलं आहे, नूडल्स, पास्ता अँड ऑल सगळं. मग तो म्हणतो, आई तू काय बनवलं आहे? तर आईने शिरा बनवला आहे म्हटल्यानंतर तो सगळ्यात पहिले शिराच खायचा हट्ट करतो. आई त्याला म्हणते, तुला गावाकडचं काही आवडत नाही, पण आईने बनवलेला गावाकडचा गावठी शिरा बरा आवडतो रे, आणि हेच तुझं कौतुक मला खूप आवडतं, आईला किती प्रेम करतोस तू. दुष्यंत म्हणतो, आहेस माझ्या आई लाडाची, म्हणून तर मी तिचा लाड करतो की नाही. तितक्यात मैना म्हणते की माझ्या मुलाला तर माझी काळजीच नाही, माझ्या हातचं त्याला काही आवडतही नाही आणि गेला आहे डेअरीवर सकाळी सकाळी काही न खाता पिता.
सगळेजण तिथे गप्पा मारत असताना दुष्यंतला अर्जंटली गावाकडे येण्याचं कारण विचारलं जातं. तू तर कधी गावाकडे स्वतःहून येत नाही आणि आज असा अचानक आला आहे म्हटल्यावर काळजीसारखंच काहीतरी असेल. मग तो सांगू लागतो, ॲक्च्युली खरं तर मला एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगायची आहे, ती जरा महत्त्वाचीच आहे. मग सगळेजण कान देऊन ऐकू लागतात. तो आडेवेडे घेत सांगू लागतो की माझ्या बॉसने मला पार्टनर बनवण्याचा निर्णय घेतला आहे. सगळ्यांना खरं तर फार कौतुक वाटतं, सगळेजण त्याला कॉंग्रॅच्युलेशन करू लागतात. पण तो म्हणतो एक प्रॉब्लेम आहे, मला जरा पैसे इन्व्हेस्ट करावे लागेल तेव्हा मी पार्टनर होऊ शकेल. तर किती पैसे ते सांगितल्यानंतर सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडून जातो. इकडे आपले जयवंत पाटील जातात सकाळी सकाळी डेअरीवर आणि तिकडे छेड काढतात ती कृष्णाची, आणि कृष्णाला कमी पैसे ते देत असतात दुधाचे. ते ऐकल्यानंतर कृष्णा त्यांना प्रश्न विचारते, एवढे कमी पैसे कसे? तेव्हा तो म्हणतो, तू माझा मन राखत नाही, मला खुश करत नाही, मग मी तुला कसं खुश करणार? तू माझी ठेवलेली बाई हो, आणि मग बघ तुला किती पैसे देतो मी, गावात किती चर्चा होईल तुझी, तुला किती मान मिळेल ठेवलेली बाई म्हणून. हे ऐकल्यानंतर कृष्णा त्याचे दोन चार शब्द ऐकवून त्याला गप करते. इकडे दुष्यंतचे वडील हे पैशांचं गोष्ट ऐकल्यानंतर जरा थक्कच होतात. इतकी मोठी रक्कम आपण त्या कंपनीत इन्व्हेस्ट करण्यापेक्षा आपलेच कारखाने आपण व्यवस्थित चालवल्या, डेअऱ्या बंद पडायला आल्या मला माहिती आहे, पण तुमच्या शिक्षणाचा उपयोग करून त्या सगळे जर चालवलं तर आपण याच्यापेक्षा दुप्पट पैसे कमवून आपल्या डेअरीचं नाव मोठं करू शकतो की नाही? आपल्याच बिझनेसमध्ये लक्ष घाल ना, एवढे पैसे दुसऱ्याच्या बिझनेसमध्ये का अडकवायचे? आता 25 करोड रुपये ही काही साधी रक्कम नाही. हे ऐकल्यानंतर दुष्यंत त्यांना म्हणतो, विकून टाका मग त्या तुमच्या डुबणाऱ्या डेऱ्या, त्या चालत नाही आहे ना. हे ऐकल्यानंतर आढळराव पाटलांचा संताप होऊन आता एक मोठा स्फोट होणार. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार, कृष्णा मात्र खूप खुश असते आपल्या बहिणीचं लग्न जमणार म्हणून. देवी आईला ती नैवेद्य द्यावा म्हणून ताईला शिरा बनवायला सांगते. ताईने शिरा बनवलेला असतो. आता शिरा तर खूप सुंदर दिसतोय, आपण देवीच्या मंदिरात प्रसाद म्हणून नेऊया. आणि इकडे दुष्यंतही जाता जाता देवीच्या मंदिरात जायची इच्छा व्यक्त करतो, पण वाटेत खूप चिखल त्याला दिसू लागतो. आता चिखलात पाय न बुडवता त्यांनी जायचं ठरवलं. मग तो मागे सरकतो, जोरात अशी उडी मारतो आणि उडी मारल्यानंतर थेट पोचतो ते दुष्यंतच्या बाजूजवळ आणि पडणारा असतो धक्का लागून. तितक्यात दुष्यंत त्याचा हात पकडते, त्याला चिखल्यात पडण्यापासून वाचवते. पण हा भलता स्वाभिमानी तिचा हात सोडून देतो आणि पडतो चिखलामध्ये. आणि हे सगळं पाहायला आपल्याला सगळ्यांनाच आवडणार. चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर आम्ही दाखवू. आता मोठा ट्विस्टही लवकरच येणार. चला, halad rusli kunku hasla या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.